ऍडव्होकेट अनार्य हिवराळे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक कांबळे सर, तसेच मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि श्रोते हो, यांना माझा मानाचा जय भीम. आजच्या कार्यक्रमाची कल्पना मला एका आठवड्या अगोदरच मिळाली आहे आणि सेक्युलर मुवमेंटचा हा जो कार्यक्रम आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे, कारण आंबेडकरी चळवळीमध्ये आंबेडकरी नेत्यांचं योगदान किती आहे यावर बरेच कार्यक्रम झाले, पण आंबेडकरी व्यतिरिक्त दुसऱ्या जातीच्या जेवढे पण कार्यकर्ते झाले, लेखक झाले, त्यांनी आंबेडकरी चळवळीला किती योगदान दिलेलं आहे त्याबद्दल बोलणं जास्त गरजेचं होतं आणि त्यांची दखल घेणं गरजेचं होतं. त्यासाठी हा कार्यक्रम जो आयोजित करण्यात आलेला आहे त्याबद्दल मी खरंच सेक्युलर मुव्हमेंटचे आभार मानते. सुरुवात मी अण्णाभाऊ साठेंपासून करते. लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. खरं पाहायला गेलं तर मी लहानपणापासून खूप अण्णाभाऊंना वाचले. महाराष्ट्र शासनाचं समग्र वाङ्मय, त्यातल्या कथा कादंबऱ्या संपूर्ण वाचून काढल्या. लहान होती तेव्हा मला एवढं वाटत नव्हतं की ह्या फक्त स्टोऱ्या आहेत, मला त्याची गंभीरता एवढी जाणवली नाही. जसजशी मोठी झाली, समाजरचना समजत गेली, तेव्हा मला समजलं की अण्णाभाऊंचं लिखाण काय जाहीर चीज आहे. मी अण्णाभाऊंच्या कादंबऱ्या वाचल्या आहेत, कथा वाचल्या आहेत, त्यामध्ये ती पात्र दाखवली आहे ती म्हणजे रमाबाई आंबेडकर मधल्या काही सामान्य लोकांसारखी एकदम सामान्य पात्र आहेत. त्याबद्दल मी जाण आहे की माझ्याही एरियात तशी लोक राहतात, त्यामुळे मला एवढं वाटत नव्हतं. पण त्या पात्रातून अण्णाभाऊंनी जे जहाल विचार समाजापुढे मांडले की एक सामान्य माणूस ज्याला शिक्षणाचाही गंध नाहीये तो सुद्धा विरोधाभास, विद्रोह दाखवून समाजरचनेला तोडू शकतो. बरबाद्या कंधारीसारखी असो, फकीरासारखी कादंबरी असो, डोळे नावाची कथा असो, या सगळ्या कथांमधून त्यांनी एक जहाल पात्र अडाणी माणसाच्या स्वरूपात दाखवून एक समाज रचनेचं विरोधी विरोधाभास दाखवणारं समाज रचनेचं पात्र उभं करून या जातीय उतरंडीला तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे असं मला वाटतं. दलित साहित्य संमेलनाच्या एका कार्यक्रमामध्ये जेव्हा अण्णाभाऊंना बोलवलं होतं आणि त्यामध्ये जेव्हा त्यांना विचारण्यात आलं होतं की हा जो सामान्य आपला दलित कष्टकरी समाज आहे यांच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? त्या त्यावर त्यांनी म्हटलं होतं, खरं तर ह्या हिंदू संस्कृतीला त्यांच्या विचारांना छेद देण्यासाठी त्यांनी त्यांचे विचार मांडले होते की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दलित, कष्टकरी, शेतकरी यांच्या तळहातावर तरलेली आहे. आणि त्या संदर्भात त्यांनी त्यांचा एक लेखातला पॅरेग्राफ मांडला होता, त्याबद्दल मी वाचून दाखवते, कारण तो जसाचा तसा सांगणं जास्त संयुक्तिक राहील. त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं, एका झाडाखाली तीन दगडांची चूल करून मडक्यात अन्न शिजवून दोन मुलं आणि बायको यांना जगविणारा हा दलित वर्ग कंगाल दिसला तरी त्याची संसार करण्याची इच्छा केव्हाही पवित्र अशीच असते. कुटुंब व्यवस्थेवरचा त्याचा विश्वास मुळीच ढळलेला नसतो, परंतु त्याची कुटुंब व्यवस्थाच भांडवलदारी जगाने त्या झाडाखाली हाकलून दिलेली असते. त्यांचे आम्ही निरीक्षण करावे, यांची कारण परंपरा शोधावी आणि मग त्या कंगाल दिसणाऱ्या दिसणाऱ्या विषयी लिहावे, जपून लिहावे, कारण या समाजाची घडी घडी त्या दलिताने व्यापवली आहे. अधिक काव्यमय शब्दात बोलायचे झाले तर असे म्हणता येईल, हे जग, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून दलितांच्या तळहातावर तरलेली आहे. अशा या दलिताचे जीवन खडकातून झिरपणाऱ्या पाझराप्रमाणे असते. ते जवळ जाऊन पहा, मग लिहा, कारण जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, हे तुकारामांचे म्हणणे खोटे नाही. अण्णाभाऊंचं लिखाण याच विचारसरणीला धरून होतं. अण्णाभाऊ खरं तर मार्क्सिस्ट होते असा जो हिंदुत्ववाद्यांचा किंवा एकंदरीत त्यांची जी इमेज बनवलेली आहे ती शेवटी त्यांनी मोडीत काढून जेव्हा त्यांची फकीरा ही कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्पण केली आणि त्या लिहिताना त्यांनी स्पष्ट म्हटलं, जग बदल घालूनी भाव सांगून गेले मज भीमराव, तेव्हाच समजलं की अण्णाभाऊ हे मातंग समाजाचे आणि आंबेडकरी चळवळीचे दुवा आहेत. मुळात अण्णाभाऊ आंबेडकरी चळवळीलाच पोषक लिखाण करत होते, परंतु मार्क्सवादाचा त्यांच्यावर जो काही प्रभाव होता त्यामुळे त्यांना मार्क्सिस्ट म्हणणं हे खरं तर खूप चुकीचं राहील. अण्णाभाऊंनी आपल्या लिखाणातून माणसाला माणूस म्हणून जगवा आणि माणुसकीची त्याच्यातली जी भावना आहे तिला प्रत्युक्त करा, त्या हिशोबाने त्यांनी जे लिखाण केले तेच बुद्ध धम्म सांगतो, तोच बुद्ध धम्म डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला दिला होता, माणसाला माणूस म्हणून जगवा म्हणून. या कार्यक्रमाचं दुसरं जे एक व्याख्यान स्वरूपात आहे की पॅन्थर दया हिवराळे आणि एक सेकंड, पॅन्थर दया हिवराळे आणि पॅन्थर नेते विठ्ठलराव साठे. तर खरं सांगायचं झालं तर विठ्ठलराव साठे यांचं निधन जेव्हा झालं तेव्हा मी खूप लहान होती, पण वडिलांच्याकडून मी बरंच काही ऐकलं आहे. हे साठेनगर वस्ती खरं तर विठ्ठलराव साठे यांच्यामुळेच उभी झाली आहे आणि त्यांनी दलित समाजातल्या मातंग समाजातल्या खास करून लोकांना आंबेडकरी चळवळीकडे वळवण्याचं जे मोठं काम आहे ते त्यांनी त्यांच्या कार्यातून इथे करून दाखवलंय. रमाबाईतला अर्धाहून अधिक भाग हा साठेनगर वस्ती हा खरं तर आंबेडकर आंबेडकर चळवळीचा किल्ला म्हणायला पाहिजे, पण आता जसं धेनक साहेबांनी सांगितलं की आर एस एस ह्या मातंग समाजाला पुन्हा हिंदुत्वाकडे वळवत आहे. माझ्या वडिलांसोबत मी एकदा चर्चा करताना म्हटलं होतं की ही हजारो वर्षाची जी हिंदू मानस मानसिक संस्कृती आहे आपल्या समाजामध्ये आणि इतरही समाजांमध्ये, याला तोडणार कसं? म्हणजे तुम्ही चार लोक हजार आणि लाखो लोकांच्या विरोधात बोलले तरी ही परिस्थिती बदलणार कशी? तर त्याबद्दल पप्पा मला म्हटले होते, दया हिवराळे म्हटले होते, आपलं काम प्रबोधनाचं आहे. माझ्यासमोर शंभर लोक ऐकणारे असतील, त्यातल्या एकाला जरी मी चेतवायचं काम केलं, मी जर त्याच्या बुद्धीला चालना द्यायचं काम केलं तर माझं काम मी तिथंच पूर्ण केलं, तो एक पुढच्या शंभर लोकांना चेतवायचं काम करेल. आणि त्यामुळे त्यामुळे मला समजलं की लोक किती असतील, किती ऐकणारे असतील, यापेक्षा काय ऐकतात ते, किती विचार करतात ते आणि किती त्यातून स्वतःचं आचरण आचरणात त्या गोष्टी घेतात ते हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे चार लोक असो, शंभर लोक असो, एखादा जरी चेतवून पेटून उठला तर आपलं काम तिथेच फत्ते आहे. आणि पप्पांच्या बद्दल सांगायचं झालं तर आंबेडकरी चळवळीतलं त्यांचं योगदान खरं तर मी स्वतःहून बोलणं थोडं चुकीचं राहील, पण मी घरातलीच व्यक्ती असल्यामुळे मी सांगू शकते की त्यांनी म्हणजे लहान वयापासूनच, खास करून पॅन्थरची स्थापना झाल्यापासून आणि त्याही अगोदरपासून जातीय उतरंडीचे चटके सहन केलेले आहेत. मातंग समाजाचे असल्यामुळे भले त्यांचे वडील पोलीस खात्यात होते तरी त्यांना जातीचे चटके बसलेले आहे. प्रत्येक गावी ट्रान्सफर झाल्यावर मातंग समाजाच्या लोकांना गावाच्या बाहेर राहू देणं, त्यांना पोलीस क्वार्टर्स न देणं, इथपासून जी सुरुवात झाली आहे ती पॅन्थरच्या सुरुवातीनंतर त्यांच्या विचारांमध्ये जे काही बदल झाले, त्यांनी जे काही वाचन केलं आणि त्यातून ते स्वतः एक पॅन्थर म्हणून उभे राहिले आणि त्यानंतर पुढचं शिक्षण घेण्यासाठी जेव्हा ते मुंबईत आले तिथून त्यांनी आपला पूर्ण अभ्यास, आपला पूर्ण विचार आंबेडकरी चळवळीला दिला. त्यांनी कोणताच विचार नाही केला की माझा समाज किंवा माझे लोक वगैरे, त्यांना एकच माहीत होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेबांनी दिलेला बुद्ध धम्म. त्याच त्याच विचारातून त्यांनी स्वतःही प्रबोधित झाले, इतरांनाही प्रबोधन करण्याचं काम केलं. पण ही जी जातीची जातीचा जो टॅग लागलेला आहे की मातंग समाजाचे दया हिवराळे, त्या मातंग समाजाला बदलवण्यासाठी तेवढेच धडपडले पाहिजे. म्हणजे एकंदरीत हा मातंग समाज म्हणजे अडाणी आहे, बदल स्वीकारत नाही, बाबासाहेबांना स्वीकारत नाही असं म्हटल्यापेक्षा त्या वस्तीत जाऊन त्या लोकांमध्ये जर आपण विचार पेरले आणि त्यातला एखादा चेतवून उठला, त्याने जर पुरत परत समाजाला बदलवण्याचं काम केलं तर ही गोष्ट ते आयुष्यभर त्यांचा तोच प्रयत्न राहिला आणि त्यांनी ती अपेक्षा केलेली की आपल्या आंबेडकरी चळवळीतल्या एकंदरीत सगळ्याच कार्यकर्त्यांनी, विचारवंतांनी ती गोष्ट करावी आणि दलित वस्तीत, मातंग वस्तीत जाऊन आंबेडकर पेरावा, बुद्ध पेरावा. आणि तीच मीही अपेक्षा करते, माझाही तोच प्रयत्न आहे की आंबेडकरी चळवळीतल्या सर्व विचारवंतांनी आंबेडकर आणि बुद्ध, आंबेडकरी व्यतिरिक्त इतर वस्त्यांमध्ये तो पेरावा. आता योगदानाची गोष्ट म्हणत असाल तर खूप कष्ट घेतले त्यांनी. अगदी पत्र्याच्या घरात राहून भरतीचं पाणी असताना लहान मुलांना पलंगावर ठेवून मोर्चाला जाणं, मोर्चामध्ये जे काही पोलिसांचा लाठीमार वगैरे होत होता तो सहन करून घरी येणं, आईनेही तेवढंच त्यांना खरं तर सहयोग केलेला आहे, तिचा पण तेवढाच वाटा आहे, त्यामुळे तिला पप्पांना आंबेडकरी चळवळीत काम करता आलं. आणि इमानदारी एवढी होती, तत्वांचे एवढे एकनिष्ठ होते की त्यांनी कधी त्यांच्या तत्वाला तडा नाही लावू दिला. कितीही कितीही आमिष आले तरी विचारांशी त्यांनी कधीच तडजोड केली नाही. आणि त्यामुळे आता सुद्धा गेल्या पप्पा गेल्यापासून बारा वर्षानंतर सुद्धा दया हिवराळेचं नाव निघतं, त्याचं कारण हेच आहे की ते आयुष्यभर तत्वनिष्ठ राहिले, आपल्या विचारांशी प्रामाणिक राहिले आणि आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारा पॅन्थर ही त्यांची ओळख आहे, नाही ते एक मातंग समाजाचे नेते होते अशी त्यांची ओळख नाहीये, हे मला इथे सांगायचंय. आणि धन्यवाद, इथे मी माझं भाषण संपवते.